महापुरुषांच्या विचारांची आठवण जपण्यासाठी उभारण्यात आलेली स्मारके मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे जीर्ण अवस्थेत असल्याचं चित्र कोल्हापुरात पाहायला मिळतंय. शिवाजी पेठेतील निवृत्ती चौकात असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले व्यासपीठाची अवस्थाही तशीच होती. सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत या व्यासपीठाची स्वच्छता केली, नवीन फलक लावला आणि प्रतिमा पूजन करून जयंती साजरी केली. कोल्हापुरातील वरुण तीर्थवेस अर्थात अर्धा शिवाजी पुतळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा आहे. या पुतळ्याच्या मागील बाजूस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाचं व्यासपीठ आहे. मात्र या व्यासपीठाच्या परिसरात झाडझुडपं वाढली होती, अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं होतं. सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत या व्यासपीठाची स्वच्छता केली. या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व्यासपीठ असा नवीन फलक लावण्यात आला आणि प्रतिमा पूजन करून जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी बोलताना प्रमुख वक्ते प्राध्यापक विलासराव पवार म्हणाले की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शिक्षण प्रसाराच्या कार्यात सावित्रीबाई फुलेंनी खांद्याला खांदा लावून योगदान दिलं. ज्या काळात मुलींच्या शिक्षणाला विरोध होता त्या काळात सावित्रीबाईंनी मुली आणि महिलांसाठी शिक्षणाची दारे उघडली. हे त्या काळातील प्रस्थापित समाजव्यवस्थेविरुद्धचं बंडच होतं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सत्यशोधक समाजाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.